वय ग सुनबाई, तू माहेराला जाणार आहे ना, मग ह्या साड्या आहे ना तुझ्या आईला घेऊन जा. तसं पण मी एक दोन वेळाच घातल्यात. आता माझं कसं झालंय, ह्या साड्या नाही सारख्या सारख्या घालून मला कटाळा येतो. मला आता नवीन नवीन साड्या घालायची सवय लागली तर नको वाटत ह्या साड्या. आणि तुझ्या आईला तरी कुठं घालाय भेटत असेल चांगल्या साड्या तवा. धर मग ह्या साड्या घेऊन जा. अहो सासूबाई, नको ह्या साड्या, माझी मम्मी पण नाही घालत असल्या साड्या. सासूबाई, आपलं मिक्सरचं भांड बिघडलंय का? वाटणच वाटत नाहीये. हा अगं सुनबाई, मी तुला सांगायलाच विसरले, ते मिक्सरचं भांड बिघडले आणि कुठं सारखं सारखं नीट करीत बसते ते मिक्सरचं भांड. त्याच्यापेक्षा ना मी दुकानात एक मिक्सर बघितलाय, तोच घेऊन येते उद्या. एक काम करते का, हे मिक्सर तुझ्या माहेराला घेऊन जा. तसं पण तुझ्या आईला पाट्यावरच वाटण वाटायला लागायचं, ते त्यांच्या तरी कामाला येईन. हा हा, आणि माझ्यासाठी एक कप चहा कर, माझं लय डोकं दुखत आहे. हा ठीक आहे सासूबाई, आणते चहा. वय ग सुनबाई, मी काय म्हणते? हा काय झालं सासूबाई? अगं मी आताच यांचं कपाट साफ केलं, त्याच्यात हे बघ एवढे ब्रँडेड ब्रँडेड शर्ट गावल्यात. आणि आता त्यांची तब्येत वाढलीत ना तर त्यांना हे शर्ट काय बसतच नाही. एक काम करते का, हे शर्ट तुझ्या पप्पांना तरी दे, त्यांची काय एवढी तब्येत नाही तर त्यांना तरी बसतील, त्यांच्या तरी काहीतरी कामाला येतील हे शर्ट. हा बास झाले सासूबाई, माझ्या पप्पांची नसन परिस्थिती आपल्यापेक्षा चांगली, पण ते त्यांच्या ना छोट्याशा आयुष्यात सुखी आणि समाधानी आहेत. माझ्या बापे ना सासूबाई फाटकी कपडे घालतील पण लिकीच्या सासरवरून ना एक पण वस्तू येणार नाही कधीच, इतके स्वाभिमानी आहेत ते, समजलं का?
होय ग, तुला लाज कशी वाटली नाही ग आपल्या व्यानला जुनी कपडे द्यायला निघाली? अगं आपली व्याई गरीब आहेत पण स्वाभिमानी आहेत, तुझ्यासारखी लाचार नाही आहेत. अगं त्यांनी आपल्याला आपल्या हातामध्ये सोन्यासारखी मुलगी दिली, त्याच्यामुळे तू समाधानी व्हायचं तर तू त्यांचीच किंमत करायला लागली. अगं बाहेरच्या सुना बघ जाऊन किती उलट बोलतात, आपली सून कधी आपल्याला उलट बोलली का? हा आणि लक्षात ठेव, परत जर तू सुनबाईच्या घरच्यांची किंमत केली ना तर माहीत का कोण वाईट नसन. हे ना तुला चुकीचं केलेलं आहे बघ, मला अजिबात नाही पटलं.